हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि आज मी आलो भंडारा जिल्ह्यातील भंडारा शहरमध्ये आणि आज वैशाली नगर येथील आ- आ- आपल्यासोबत आहेत बहुजन समाज पार्टीचे काही कार्यकर्ता. तर अ, चला आप आपण यातून चर्चा करूया. तर आपल्यासोबत आहेत रंगारी साहेब. सर, तुमच्या आमच्या चॅनलवरती अ, आ- आभार आहे. तर अ, काय सांगाल सर येणाऱ्या विधानसभेबद्दल तुम्ही?
बहुजन समाज में जन्मे तमाम संत, गुरु और महात्माओं के त्याग और बलिदान के बदौलत हमें यह मौका मिला है कि हम चुनाव प्रचार में भाग लेके हमारे उम्मीदवार के लिए हम संघर्ष कर रहे हैं। मैं नागरिकन रंगारी चालीस साल से बहुजन समाज पार्टी के काम में जुटा हुआ हूँ और फुले शाहू आम्बेडकर के विचारधाराओं को जन जन तक पहुंचाने के लिए मैं अपना पूरा योगदान दिया हूं। मैं चाहता हूं कि फुले शाहू आम्बेडकर के विचारधारा को घर घर तक पहुंचाया जाए और इस इलेक्शन के माध्यम से भंडारा लो विधानसभा सीट यह सुरक्षित सीट है शेड्यूल कास्ट के लिए और इसीलिए यह सब मौका बाबा साहब ने दिया हुआ संविधान के बदौलत हमें प्राप्त हुआ है।
सर, किन मुद्दों को लेके आप अ, लोगों की तरफ जा रहे हो?
हमें पब समाज के अंदर में और वोटर्स के साथ में यह बात को प्रभावी रूप से देना है कि सरकार हमारे खिलाफ में काम कर रही है, हमारे जातियों के विभाजन करके अपना उल्लू सीधा करना चाहती है। पहले कांग्रेस ने हमें धोखा दिया, अभी बीजेपी हमें धोखा दे रही है। तो हम चाहते हैं कि हमारे ओबीसी बांधव से लेकर तो तमाम पिछड़े वर्ग के लोग इस बात को समझे कि अभी तक सरकार में जो भी रहे वे लोग हमें बेवकूफ़ बनाते रहे हैं और हमारे वोट का गैर फ़ायदा उठाया है। इसलिए हम चाहते हैं कि इस इलेक्शन के अंदर में बहुजन समाज के तमाम गटों गटों को एकत्रित करके हाथी के ऊपर में बटन दबा के अपना प्रतिनिधित्व सरकार के अंदर में निर्माण करें।
सर, अ, येणारा जो आता विधानसभा आहे दोन हजार चोवीसच्या, याबद्दल जे इथले जे विधायक होते नरेंद्र भोंडेकर यांनी काही लोकांचं ऑब्जेक्शन आहे की या लोकांनी फक्त काही कामं केले नाही आणि फक्त यांनी मंदिरामध्ये समाजामध्ये पैशाचा वाटप केला. सर, त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
मी इंजिनियर त्र्यंबकराव घरडे आणि मी बहुजन समाज पार्टीचा सामान्य कार्यकर्ता आहे. आणि मला हे म्हणा यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे असं आहे की जे आज सध्याचे आमदार आहेत त्यांनी या भंडारा शहरासाठी किंवा भंडारा विधानसभेसाठी जे करायला पाहिजे होतं, जसे रोड, रस्ते किंवा आणखी ज्या काही समस्या आहेत त्या काहीच केलेल्या नाही आहेत आणि नुसतं अर्धवट काम करून ठेवलं आहे.
सर, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाऊन राहिले की जेणेकरून बी एस पीला मतं मिळाले पाहिजेत म्हणून?
आमचा प्रमुख मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टानं जे आता वर्गीकरणचा एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण असं एक आदेश दिलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही म्हणजे जनतेमध्ये एक जागृती करत आहोत की वर्गीकरणामुळं या देशामध्ये एस सी एस टी आणि ओ बी सीमध्ये पुन्हा गटतट पडतील आणि आपसात भांडणतंटे होतील. आणि हा एक गंभीर मुद्दा असा आहे की याच्यासाठी जे आताचे सध्याचे सरकार आहे त्या सरकारने एक समिती नेमलेली आहे आणि काँग्रेस पार्टीने किंवा आताचे जो आमदार आहे यांनी त्याला कधी विरोध केला नाही. इथले जे आमदार आहेत ते शेड्यूल कास्ट समाजाचे आहेत, तरी पण त्यांनी वर्गीकरणाच्या बाबतीत विरोध केला नाही, उलट समर्थन आहे असं दिसून येते. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की बा आजच्या स्थितीमध्ये आमदार आणि ते जे सध्या सरकार आहे ते लोकांमध्ये हा असा संभ्रम पसरवून आपलं म्हणजे शासन पुढं कसं करता येईल ते त्याचं त्यांचं चालू आहे.
सर, काँग्रेसनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये बहुजन समाजाच्या लोकांचे, बुद्धिस्ट लोकांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळवून घेतले, परंतु त्यांनी जेव्हा संविधान बचाव या रॅलीबद्दल जेव्हा आले त्याबद्दल त्यांचा कोणताच प्रतिसाद मिळाला नाही या रॅलीला. सर, त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांनी ते खोटं बोलले आहे की नाही. संविधान बचावच्या नावावर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आणि ओबीसी वर्गाचे सगळे मतं त्यांनी घेतली, पण त्यांनी वर्गीकरणाला आतापर्यंत विरोध केलेला नाही. याच्यावरून दिसते की जे आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्यांचं समर्थन आहे आणि त्यांनी जे संविधानाची प्रत वगैरे आजच्या स्थितीमध्ये दाखवत आहे ते लाल रंगाची आहे व त्याच्यामध्ये असं दिसून आलं की कोरे आहेत, म्हणजे त्यांना संविधानाविषयी आस्था नाही आहे. लोकांमध्ये फक्त मतं घेण्यासाठी त्यांनी एक देखावा केलेला आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की बा एक म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टी एक स्थापनात आहे, एक नागनाथ आहे. म्हणून सगळ्या आजच्या ज जनतेने म्हणजे S C S T O B सीच्या लोकांनी बहुजन समाज पार्टीला एकदा संधी द्यावी, कारण की एक विरोधी विरोधी ग्रुप किंवा विरोधी पक्ष, सबळ विरोधी पक्ष असल्याशिवाय सत्ता सत्तेतील सरकार हे बरोबर काम करत नाही आणि जनकल्याणाचे काम करत नाही, त्याच्यामुळं हत्तीला मतं द्यावी असं.
कर्नाटकमध्ये सर काँग्रेसने त्यांची सत्ता आल्यानंतर त्यांनी तर वर्गीकरण सुरू केले, तर यावर तुम्ही बौद्ध जनतेला, आंबेडकर जनतेला आणि बहुजन समाजाला काय सांगाल सर?
नाही, बौद्ध जनतेने आता काँग्रेस, बी जे पी आणि यांच्यापासून सावधच राहायला पाहिजे, कारण की हा एकच मुद्दा नाही, असे अनेक मुद्दे आहेत आणि जे लोकांची दिशाभूलच करीत आहेत. कारण की एस सी एस टीच्या आरक्षणाचा जसे एकदा संसदेमध्ये प्रमोशनचं जे रिझर्वेशन आलं होतं आणि राज्यसभेत ठराव मांडण्यात आला होता, तर त्याला काँग्रेसने विरोधच केला होता आणि भारतीय जनता पार्टी हे तर आरक्षणाच्या विरोधात आहे असं सुरुवातीपासून आहे. म्हणून आम्ही बौद्ध जनतेला अशी आमची विनंती आहे की त्यांनी आज राष्ट्रीय राष्ट्रीय पार्टी आहे, बहुजन समाज पार्टी आहे, राष्ट्रीय पार्टी आहे, तिसरी पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पार्टी आणि त्याच्यानंतर बहुजन समाज पार्टी आहे. तर बहुजन समाज पार्टीला एक पाठबळ देऊन किंवा मदत करून आपण एक आपली शक्ती दाखवून द्यावी, एवढंच माझं.
आपल्यासोबत आहेत भंडारा जिल्ह्यातील बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष पांबीरजी मोटघरे. सर, आप क्या बताओगे सर ये इस इलेक्शन के बारे में?
इस इलेक्शन के बारे में मैं यही बताना चाहूँगा कि भंडारा विधानसभा में हमारे S C, S T, O B C मिलाकर डेढ़ से दो लाख के बीच में है और मुसलमान भाई भी कुछ पंद्रह बीस हज़ार की संख्या में पौनी और भंडारा शहर में अच्छे से रहते हैं। तो सभी minorities, S C, S T, O B C जो बहुजन समाज का अंग है, उन सभी से मेरा विनती है कि हम अगर एक आ जाएं तो हम एक आ, सही और अच्छा और जागरूक प्रतिनिधि हम चुन के ला सकते हैं बहुजन समाज। अगर हम सभी O B C, S C, S T और मुसलमान भाई जो माइनॉरिटी का अंग है वो सभी एक साथ आएँ तो हम आसानी से ये सीट निकाल सकते हैं। और पहले भी ये सीट दो बार आ, हम डेढ़ से दो हज़ार के बीचों में आ, हारे हैं। आ, तो आ, मैं यही कहना चाहूँगा कि जागरूक जो जनता है भंडारा विधानसभा की, वो कांग्रेस और बीजेपी के बहकावे में गुमराह ना होइए, क्योंकि वो इस तरह से बातें फैलाते हैं कि कांग्रेस स्पेशली कांग्रेस इस तरह से बातें फैलाते हैं कि बीएसपी जीत नहीं सकती, इसलिए भाजपा को हराना है, तो बसपा को वोट नहीं, कांग्रेस को वोट दीजिए। ऐसा उनके बहकावे में ना आकर, गुमराह ना होकर सिर्फ बाबा साहब की विचारधारा को मद्देनज़र रखते हुए जितने भी आम्बेडकरवादी एस सी, एस टी और ओबीसी है, वो सिर्फ बहुजन समाज पार्टी को वोट दीजिए और इसे मजबूत बनाइए। यही जनता से मेरा रिक्वेस्ट है।
आपल्यासोबत आहेत कुंजन साहेब शेंडे. सर, आपण काय सांगाल सर?
देखिए, अभी हमारे सामने हम अभी प्रचार कर रहे हैं बहुजन समाज पार्टी का और वो भी हमारे उम्मीदवार है बालक एकनाथ गजभिये। मुझे तो ऐसा लग रहा है अभी हम काफ़ी विधानसभा में घूम रहे हैं, लोगों से इतना प्रतिसाद मिल रहा है कि शायद मुझे मालूम है कि हमारा जो उम्मीदवार है वो भारी वोटों से चुनकर वो पहुंचने वाला है। हमको खुशी की बात है इस बार कि अभी पूरी जनता S C S T O B C वो पूरे एक साथ में आए हैं। हमने देखे हैं कि हमको इतना अभी खुशी का माहौल दिख रहा कि शायद आज हम गांव-गांव में घूमे हैं और जो हमको प्रतिसाद मिल रहा तो हमारा हाथी पहुंचने वाला है।
सर, इथं जो लाडकी बहीण योजना जे मिळालेली आहे लोकांना, जे बायांना गुमराह करून राहिले तत्कालीन सरकार, तर त्याबद्दल सर तुम्ही तुमच्या पार्टीने काय धोरण करणार आहे की त्यांना तुम्ही पण दीड हजार दोन हजार देणारा का त्यांच्या मुलांना त्यांच्या घरच्या लोकांना कामं देणारा?
हाँ देखिए, ये लाडली बहन योजना है, सब ये खोखले हैं। ये सब बताते हैं कि हम लाडली बहन के माध्यम से हम पैसे दे रहे हैं। बाकी मैं इतना ही कहना चाहता हूँ कि हमारी यदि सरकार आती है तो हम ये लाडली बहन के माध्यम से हमको महिलाओं को ये चूतिया बनाना नहीं है। हमको यही सोचना है कि उनको रोजगार चाहिए, उनको रोजगार चाहिए, महिलाओं को रोजगार चाहिए, उनकी जो सुरक्षा है वो सुरक्षा होना चाहिए। हम इतना ही बताना चाहते हैं।
तर ही होती भंडाऱ्याची जनता. तर बहुजन समाज पार्टी घरघरापर्यंत या लोकांनी नेऊन ठेवलेले आहे. जर तुम्ही बहुजन समाजाच्या लोकांना आणि बौद्धिस्ट लोकांनी तसेच ओबीसी समाजाच्या या लोकांनी जर यांना प्रतिसाद दिला आहे बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला बालकजी एकनाथ गजभिये, तर त्यांची सीट निवडून येऊ शकते. तर बौद्ध समाजाच्या लोकांनी त्यांना साथ द्यावं हीच आशा बाळगतो. आणि अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम.